आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री यमाई देवीचा रथोत्सव उत्साहात. महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यातील औंध येथील श्री यमाई देवीचा वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडलाय. आई उदे ग अंबे उदेच्या जयघोषानं औंध नगरी दुमदुमून गेली होती. शंभर वर्षांहून अधिक वर्षांची परंपरा लाभलेल्या औंधच्या श्री यमाई देवीच्या रथोत्सवास दुपारी सव्वा बारा वाजता प्रारंभ झाला. श्री यमाई देवस्थानच्या मुख्य विश्वस्त गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते ग्रामनिवासिनी श्री यमाई देवी मंदिरामध्ये श्री यमाई देवीच्या उत्सव मूर्तीचा विधिवतपणे षोडशोपचारे पूजा करण्यात आली. ऐतिहासिक परंपरेनुसार सलामी देऊन देवीची पालखीत प्रतिष्ठापना करण्यात आली. पालखीचे मानकरी भोई यांनी वाद्यवृंदांच्या गजरात पालखीची फेरी रथापर्यंत नेली. देवीच्या ऐतिहासिक दुमजली रथात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी गायत्री देवी पंतप्रतिनिधी डराया सेठाना, भूमी इराणी, मुस्तफा पाटणकर, स्वाती अरिंगळे, ऋषभ ओसवाल, ऋषिकेश बोबडे, सुरेंद्र गुदगे, संदीप मांडवे, जितेंद्र पवार, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार बाई माने, हनुमंतराव शिंदे, राजेंद्र माने, शाकीर अतार, शंकरराव खैरमोडे, अब्बास अत्तार, प्रशांत खैरमोडे, दीपक नलवडे, गणेश देशमुख, अमरशेठ देशमुख, उपअभियंता संजय खोत, शशिकांत मोरे, नवल थोरात, यशवंत देशमुख, रमेश चव्हाण, प्रदीप कणसे, संजय निकम, दीपक करपे, गणेश चव्हाण, संतोष भोसले, धनाजी आमले, शैलेश मिठारी, इलियास पटवेकरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रथाचे मानकरी माळी, भाविक, ग्रामस्थांनी रथ ओढून मिरवणुकीस प्रारंभ केला. यावेळी राज्यासह परराज्यातून आलेल्या भाविकांनी श्री यमाई देवीचं दर्शन घेऊन रथावर एक रुपयांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंतच्या नोटा, नारळांची तोरणं, फुलांच्या माळा, गुलाल, खोबरे अर्पण केलं व आई उदे ग अंबे उदेचा जयघोष केलाय.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.